नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रात्री खूप उशीर झालेला असताना सत्याने मधूला कॉल केलेला असतो. आता मात्र सत्याचा फोन येताच मधू म्हणू लागते, अगं आई बघ ना सत्यदादाचा फोन आलाय. तेव्हा आता मीराच्या आईला मात्र टेन्शन येतं, एवढ्या रात्री जावई बापूंनी कशासाठी फोन केला असेल, बघ बरं स्पीकरवरती ठेव असे म्हणून आता दोघेही सत्यदादा काय म्हणतो हे ऐकण्यासाठी आतुर झालेले असतात. त्याच वेळेस आता मधू फोन उचलते, तेवढंच सत्यदा म्हणू लागतो, अगं मधू कशी आहे तू? तेव्हा मधू म्हणू लागते, ठीक आहे मी मी बरी आहे, मला काहीच झालं नाही. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, आणि सासू कशी? तेव्हा मधू म्हणू लागते, सत्यदादा आपण सकाळीच भेटलोय, सासूही बरी, राजाही बरा आहे, आम्ही सगळे बरे आहोत, तुमचं काय चालू आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आम्ही पण समदे ठीक आहोत, पण ना एक विचारायचं होतं. तेव्हा मधू म्हणू लागते, काय विचारायचं होतं सत्यदादा, धूमकेतू चिडले की काय, काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं उद्या संक्रांत आहे ना बारीक, मग तुझ्या धूमकेतूला काहीतरी गिफ्ट द्यायचं, काय द्यावं ना ते सुचत नाही. आता मात्र मधू जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, सत्यदा तू कसलंही टेन्शन घेतो, आता गिफ्ट देण्याचं कसलं आलं टेन्शन, आणि गिफ्ट दिलंच पाहिजे असं काही नाही, उद्या ना गोड सण आहे, तिळगुळ द्यायचे आणि गोड बोलायचं, हवं तर ना तू तुझ्या धूमकेतूला I love you म्हण, प्रेमाने I love you जर म्हटलं ना तिला खूप आवडेल, खरंच खूप गोड वाटेल ते. त्याच वेळेस आता मधूची आई तिला चापट मारते आणि म्हणू लागते, काय फालतूपणा चाललाय तुझा, दे इकडे माझ्याकडे. आता लगेच मीराची आई जावई बापूंना म्हणू लागते, जावई बापू अहो टेन्शन घेण्यासारखं काय, साडी वगैरे असं काही दिलंच पाहिजे असं काही नसतं. तेव्हा आता लगेच इथे सत्या म्हणू लागतो, सासू कसं आहे ना तुला सांगू का, त्या निरूपाने मुद्दाम होऊन धूमकेतूला त्रास होईल म्हणून त्या पुसक्याच्या बायकोला ना उद्या घालण्यासाठी ड्रेस आणला आणि धूमकेतूला काय बी नाही आणलं, धूमकेतूला खरंच खूप वाईट वाटलं, त्यामुळे ना मला तिच्यासाठी काहीतरी घ्यायचं आहे, पण काय घ्यावं. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, मग तुम्ही तिच्यासाठी एक छान अशी साडी घ्या. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, किंवा मग दागिने पण घेतले तरी चालेल. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अगं बारीक मी साडी घेऊ शकतो गं, ती मी घेणारच आहे साडी, पण दागिने माझ्याच्या नाही होणार, एवढे पैसे नाही आहे ना माझ्याकडे, दागिने नाही होऊ शकत. आता मात्र मधू आणि तिची आई दोघीही हसू लागतात. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, काय झालं हसायला, खरंच नाही आहे माझ्याकडे एवढे पैसे. तेव्हा मधू म्हणू लागते, अहो तुम्ही म्हणताय तसे दागिने नाही सोन्याचे. त्याच वेळेस आता मीराची आई म्हणू लागते, अहो जावई बापू सोन्याचे दागिने नाही म्हणता मी, संक्रांतीचे दागिने. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कसे असतात ते संक्रांतीचे दागिने, मला तर माहीत बी नाही आणि ठाऊक बी नाही, मी कधी बघितले पण नाही. आता लगेच इथे मीराची आई म्हणू लागते, थांबा मी सांगते ना तसं तुम्ही करा, एकदम भारी ठरेल. आता लगेच इथे मीराची आई सत्याला कसे दागिने आणायचे, काय करायचे सगळं काही सांगू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ठीक आहे सासू तू म्हणती ना तसंच होईल, चालेल मी ठेवतो फोन, असे म्हणून फोन बंद करतो. तर इकडे आता रवीने रूममध्ये बसून रियाची आठवण काढत असतो. त्याच वेळेस आता त्याला रियाचा फोन येतो. आता मात्र रवी लगेच रियाला म्हणू लागतो, अगं किती वर्षाची आहेस तू, खरंच खरंच सांग बरं किती वर्षाची. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मुलींना वय विचारायचं नाही, मस्त तुला माहीत नाही आहे का कुठल्याही मुलीला वय विचारायचं नाही? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं कसं आहे ना, मी आत्ता तुझीच आठवण काढत होतो म्हणून म्हटलं तुझं वय किती, तू शंभर वर्ष जगणार आहे. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, पकडल्या तुला मी, अगदी बरोबर टायमावर पकडलं. तेव्हा रवी म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचं आहे? त्याच वेळेस रिया म्हणू लागते, अरे तू माझाच विचार करत होता ना, पकडला की नाही मी तुला? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं उद्या संक्रांत आहे ना, मग तुला स्पेशल काय खायला द्यावं ना याचा विचार करत होतो मी. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, हो का, तू तिकडे त्याचा विचार करतो, इकडे मी याच्या विचारात दंग झाले. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, कुणाच्या विचारात दंग झाली रिया, तू सांग बरं पटकन. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे माझा हा हा माझ्याजवळ बसला आहे ना, माझ्याजवळ अगदी. तेव्हा लगेच रवी उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, हा कोण कोण आहे तो नेमकं? तेव्हा रिया म्हणू लागते, हाच माझा रे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, काय रे, असं कुठं नाव असतं का, कोण आहे हा रे? तेव्हा आता लगेच रिया आता तुझ्या रेला मिठी मारते आणि तिची एक पापी घेते आणि म्हणू लागते, हाच माझा रे. खरंच त्याला मिठी मारली ना सगळं असा ट्रेस निघून गेल्यासारखं वाटतं. आता मात्र रवीला राग येतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, ए जरी कितीही जवळचा मित्र असला ना तरी त्याला मिठी वगैरे मारायची, बोलून काय प्रश्न असतील ना ते सोडवायचे असतात. तेव्हा लगेच आता रिया मुद्दामहून इथे रवीला फसवत असते आणि म्हणू लागते, हो का, पण मला आवडतं रे माझ्या रेला मिठी मारायला. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, हो का, असं आहे का, मग चालेल, माझ्याशी नको बोलू, तुझ्या रेशीच बोल. तेव्हा रिया म्हणू लागते, अरे थांब थांब, माझं ऐकून तरी घे, तू तर लगेच रागवतो. तर इकडे आता सत्या घराबाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस रूममधनं धावतच मीरा त्याला शोधतच त्याच्या पाठीमागे बाहेर येते आणि म्हणू लागते, कुठे झालाय तेवढ्या रात्री तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय नाही धूमकेतू, माझं जरा महत्त्वाचं काम आहे ते मी पूर्ण करून येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, एवढ्या रात्री कसलं आलंय महत्त्वाचं काम, कुठे बी जाण्याची काय बी गरज नाही, खरं खरं सांगा कुठे चाललाय ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगायलाच पाहिजे का धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सांगायलाच पाहिजे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना, माझ्या दोन मैत्रिणी मला फोन करून बोलवताय ना, म्हणून मला जावं लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय दोन मैत्रिणी आणि तुमच्या कधी झाल्या तुमच्या मैत्रिणी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं काय करते धूमकेतू, मला मैत्रिणी असू शकत नाही का, असं वाटते का तुला? आहे मला मैत्रिणी, आजच झाल्या दोन मैत्रिणी माझ्या. आणि बघ तुला सांगतो धूमकेतू, या सगळ्या बायकांना सारख्याच असतात. अगं सकाळी भेटलो, बोलूया म्हटलं, बसूया, तेव्हा नाही म्हणत होत्या, आणि आता सारखे फोनवर फोन फोनवर फोन करतायत, भेटायला ये भेटायला ये, म्हणून म्हटलं जाऊन यावं जरा. आता मीरा खूपच भडकते आणि म्हणू लागते, काही गरज आहे का, काय बोलताय तुम्ही, कुठल्या मैत्रिणींना भेटायला जाणार आहे? नाही नाही मी नाही जाऊ देणार. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मला अडवू नको, मला जाणं खरंच खूप गरजेचं आहे, मला जावंच लागेल.
तू जा बरं आतमध्ये आणि जाऊन झोप, मी आत्ता पटकन जाऊन येतो. असे म्हणून आता सत्य धावतच घराबाहेर पडलेला असतो. मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, खरंच खोटं बोलत होते का हे? नाही नाही, खरंच मैत्रिणींना भेटायला गेले असेल का? असतील का यांच्या दोन मैत्रिणी? काय म्हणत होते मला ना काही कळतच नाही. का असे वागतायत? एवढ्या रात्री कशाला गेले असतील? खरंच त्या मैत्रिणींना भेटतील का? याचं मात्र आता इथे मीराला टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे रवी रागवतो आणि म्हणू लागतो, रिया तू तुझ्या रे बरोबरच बोल, मला नाही बोलायचं तुझ्याशी. तेव्हा लगेच आता रिया जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, अरे माझा रे म्हणजे कोण आहे तुला माहिती आहे का? तेव्हा लगेच रवी म्हणू लागते, कोण आहे तुझा तो? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे माझा रे म्हणजे माझा टेडी बेअर आहे, तो माझ्या कुशीत आहे, मला खूप आवडतं बरं का. तेव्हा लगेच रवी हसू लागतो आणि म्हणू लागतो, हो का, मग रिया तू मला आधी सांगायला हवं होतं, उगाच माझा गैरसमज झाला. तेव्हा रिया म्हणू लागते, हो का, एवढा गैरसमज करून घ्यायचाच कशाला मी म्हणते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, बरं ठीक आहे रिया, तुझ्या रेला मला कधी भेटवणार आहे? तेव्हा रिया म्हणू लागते, भेटव ना, लवकरच भेटवेन, पण त्यासाठी तुला आमच्या घरी यावं लागेल. तेवढ्यात आता दरवाजा वाजतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, रिया खरंच खूप उशीर झाला, मी बंद करतो. तेव्हा रिया म्हणू लागते, अरे किती घाबरतोय, कोण आले बघू तरी दे, मला तरी ऐकू दे कोण आहे ते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, पण तू काही बोलू नको, शांत बसून राहा. त्याच वेळेस आता रवी पटकन मोबाईल हातात पाठीमागे लपवतो आणि दरवाजा उघडतो. तरी ते निरूपा आलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय रे एवढी रात्र झाली, तू एकटा का बडबडतोय, कुणाशी बोलत होता पटकन सांग. तेव्हा लगेच इकडे रिया मात्र कान देऊन ऐकत असते निरूपा काय म्हणते ते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, कुठे काय आई, कुणाशीच नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ मी ऐकलंय तुझं बोलणं, तू कोणाशी तरी बोलत होता, कोण होतं ते सांग पटकन. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं आई दिवसभर ऑफिसमध्ये म्हणजेच माझ्या हॉटेलमध्ये ग मला किती काम असतात. आता तू बघ, शेफ म्हटल्यानंतर दिवसभर काम जातं की नाही, मग मला फोनही घेता येत नाही कुणाचा, म्हणून मी संध्याकाळी मित्रांशी बोलत असतो आणि मग मी माझ्या मित्राबरोबरच बोलत होतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो का, कुठला मित्र आहे, मलाही जरा दोन शब्द बोलू दे, दाखव दाखव. असे म्हणून आता लगेच निरूपा रवीच्या हातनं फोन हिसकावू लागते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, नाही नाही आई तुझ्या ओळखीचं नाही, तू बोलू नको, उगाच कशाला बोलते तू. आता इकडे रिया जोरजोरात हसू लागते आणि फोन बंद करते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरं चल ठीक आहे, आता झोपून घे, खूप उशीर झालाय. आणि ते झोपण्याच्या वेळेस म्हणतात ना ते म्हण पटकन. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय म्हणतात झोपण्याच्या वेळेस? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे गुड नाईट म्हणतात तर काय म्हणतात? तेव्हा रवी हसू लागतो आणि म्हणू लागतो, हो हो आई गुड नाईट, असे म्हणून दरवाजा बंद करतो. आता मात्र रवीला खूपच भीती वाटलेली असते. तर इकडे मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं. तेव्हा ती रूममध्ये बसलेली असते आणि म्हणू लागते, यांनी पुन्हा दारू प्यायला सुरुवात केली की काय? काय एवढं रात्री हे घराबाहेर केले, मला ना कळतच नाही आहे, का असे वागतात, त्यांना ना एक फोन करून बघते. असे म्हणून आता मीरा लगेच इथे सत्याला फोन लावत असते. त्याच वेळेस सत्या आता इथे बाहेरून घरात आलेला असतो. आता सत्याला दरवाजा बंद असल्यामुळे तो खिडकीतून गुपचूप आतमध्ये येतो. तेव्हा लगेच आता मीरा त्याला फोन लावते. फोन मात्र सत्याचा हॉलमध्येच वाजू लागतो, कारण तो हॉलमध्ये पोचलेला असतो.
तेव्हा लगेच सत्या पटकन फोन कट करतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मला फोनचा आवाज इथेच आलाय ना बाहेर, मी बघूनच येते. असे म्हणून मीरा आता जोरजोरात धावतच इकडे बाहेर येते. सत्या पटकन आता धूमकेतू आली म्हणून टेबलच्या आड लपून बसतो. तेव्हा मीरा पुन्हा आता सत्याला फोन लावू लागते. त्याच वेळेस सत्याचा फोन वाजू लागतो. मीरा पटकन जाऊन बघते तर सत्या टेबल मागे जाऊन लपलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, असे लपून छुपून का आलात घरात, काय चालू आहे तुमचं? तेव्हा सत्याने आता पिशवीत काही सामान आणलेलं असतं. तो पटकन ते सामान पाठीमागे लपवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू कुठे काय, काहीच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, पाठीमागे काय लपवताय, दाखवा पटकन काय लपवताय बरं, दाखवा. तेव्हा सत्या आता लगेच एका हातात पिशवी धरतो आणि दुसरा हात वर करतो आणि म्हणू लागतो, कुठे काय धूमकेतू, काहीच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, इकडचा हात दाखवा. सत्या आता पिशवीचा हात बदलतो आणि लगेच हात वर करतो आणि म्हणू लागतो, कुठे काय धूमकेतू, काहीच नाही. मीराला मात्र राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला काय करायचं ना ते करा, मी चालले झोपायला. असे म्हणून आता मीरा इथे झोपायला निघून जाते. त्याच वेळेस सत्या आता किचनमध्ये जातो आणि ताटामध्ये त्याने आणलेले सगळे सामान काढतो. आता मात्र इथे सत्या स्वतःच्या हाताने धूमकेतूसाठी संक्रांतीचे दागिने बनवायला घेतलेले असतात. आता सत्याने इथे सासूने सांगितल्याप्रमाणे सगळं काही सामान आणून मीरासाठी सुंदर असे संक्रांतीचे दागिने बनवलेले असते आणि आता एका खोक्यामध्ये पॅक करून ठेवलेले असतात. तरी ते दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता सत्या आपली गाडी घेऊन भाडं मारण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस आता एक माणूस येतो आणि सत्याच्या गाडीत बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब सत्यादादाच्या गाडीत तुमचं स्वागत आहे. आणि हा सत्यादादा अशी भूम गाडी चालवतो पण कुठे आदळत नाही, तुम्हाला काही होणार नाही. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, गाडी चालू होईल ना, पण मला उशीर होतोय, चला पटकन. तेव्हा सत्या आता गाडी चालू करायला लागतो पण गाडी काही चालूच होत नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, साहेब मला दोन मिनटं द्या, मी लगेच बघतो. असे म्हणून गाडीतनं उतरतो आणि काय प्रॉब्लेम झाला हे बघू लागतो. त्याच वेळेस तो माणूस खाली उतरतो आणि म्हणू लागतो, काय चालू आहे तुझं? अरे तुझ्या तोंडाचा पट्टा चालवण्यापेक्षा ना तुझी गाडी नीट चालव आणि नेमकं तिला काय होतंय ना याच्याकडे लक्ष दे. उगाच प्रेक्षकांची कस्टमरांची फसवणूक कशाला करतो रे, खोटी करतो त्यांची, त्यांचा टाईम व्हायला घालतो. असे आता तो माणूस सत्याला खूप काही बोलतो आणि तिथनं निघून जातो. त्याच वेळेस धूमकेतू तिकडे आलेली असते. आता मीरा सत्याजवळ येऊन उभी राहते. तेव्हा सत्या लगेच आपल्या गाडीला म्हणू लागतो, तुझं ना दरवेळेस असंच आहे, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही, का असं वागते, दरवेळेस असंच दुसऱ्यांना पाडत असते, दुसऱ्यांना बोलणे खावं लागत तुझ्यामुळे. तेव्हा लगेच आता धूमकेतू म्हणू लागते, पण मी कुठे काय केलं, मी काहीच म्हटले नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मी तुला कुठे काय बोलतोय, मी गाडीला बोलतोय. पण ना तुमच्या दोघींमध्ये काहीच फरक नाही, खरं तर दोघी सारखे ऐन टायमाला धोका देतात मला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बरोबर बोलायला, आता बघ, आता कस्टमर येऊन गाडीत बसलं होतं, मग हिला चालायला काय झालं होतं, पण नाही बंद पडली. पण माझी जर गाडी असती ना तर तिने असं कधीच केलं नसतं. ती माझ्यासाठी काय बी करायला तयार असते, ती लगेच चालू होते, पण ही नाही आहे तशी. माझी गाडी मला लवकरात लवकर ठीक करावीच लागेल, आता या गाडीचं बाद झालं. तेव्हा लगेच मीरा मनाशी सत्याकडे बघत म्हणू लागते, खरं तर ना तुमची गाडी नीट करण्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस आता सत्या लगेच गाडीत बसतो आणि गाडी चालू करू लागतो. गाडी आता चालू झालेली असते. तेव्हा सत्या आता लगेच आपल्या गाडीला बसून तिच्याशी बोलू लागतो, अगं ए बाई आता बंद पडू नको, आपल्याला धूमकेतूला गिफ्ट द्यायचं आहे की नाही, मग तुला चालावंच लागेल, आज तुला मेहनत घ्यावीच लागेल, संक्रांतीचं धूमकेतूला खुश करायचं आहे ना. तेव्हा लगेच असे म्हणून आता सत्य गाडी चालू करतो आणि तिथनं निघून जातो. मीरा मात्र आता इकडे घरी आलेली असते. मीराने आता इथे तिळाचे लाडू बनवण्यास सुरुवात केलेली असते. आता लाडू वळत असतानाच निरूपा येते आणि म्हणू लागते, अगं ए फुलवाली झालं की नाही, पटकन वळून घे बरं, आणि कसे झालेत बघू दे. कसं आहे ना, असं लाडू तोंडात घातला ना की असा विरघळला पाहिजे आणि गरम गरमच ओळून घे, म्हणजे ना पटपट होतील ते. त्याच वेळेस आता निरूपा पटकन एक लाडू लाडू उचलते आणि खाऊ लागते. तेवढ्यात आता देविकाही तिथे येते आणि देविका पटकन आता ते लाडवाचं जे सारण बनवलेलं असतं त्यात हात घालते. त्यामुळे आता तिला चटका बसतो, कारण ते सारण गरम असतं. तेव्हा लगेच निरूपा पटकन देविकाचा हात फुकू लागते आणि म्हणू लागते, अगं देविका काय करत होती, कशाला हात घातला तू, किती गरम होतं, किती भाजले बघ ना, आणि काय काय फुलवाली तुला सांगता नाही आलं का हे गरम आहे म्हणून. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई मला काय माहिती हे असे येऊन वचकन हात घालेल म्हणून, काही गरजच नव्हती ना हात घालण्याची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका तुला काही करण्याची गरज नाही, तू ना मस्त छान असा ड्रेस घाल आणि तयार हो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो आई चालेल. त्याच वेळेस आता घरात सत्या आलेला असतो. तेव्हा लगेच सत्या धूमकेतूजवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू डोळे बंद कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं, माझं काम चालू आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थोड्या वेळ बंद कर ना धूमकेतू. मग लगेच इथे मीरा आपले डोळे बंद करते. त्याच वेळेस सत्याने आणलेली सत्या साडी पुढे समोर जातो आणि मला लागतो, धूमकेतू हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय मी. आता मात्र मीरा खूप खुश होते आणि मला लागते माझ्यासाठी साडी आणली. तेव्हा सत्या आता धूमकेतूच्या खांद्यावरती ती साडी टाकतो आणि मला लागतो भारी दिसायली ना धूमकेतू. तेव्हा मीरा मला लागते, हो एकदम भारी दिसते हो, खरंच झक्कास आहे. त्याच वेळेस आता निरूपा आणि देविकाला तर धक्काच बसतो, चक्क सत्याने धूमकेतूसाठी साडी आणली. पण मात्र निरूपा लगेच त्या साडीवर जी चिठ्ठी असते त्या चिठ्ठीवर काय किंमत आहे हे बघू लागते. तर आता ती साडी असते तीनशे रुपयाची. तेव्हा लगेच निरूपा जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, देविका बघ बघ काय साडी आणली भैया मीराला, हिचं ना नशीबच लय भारी, बघ तीनशे रुपयाची साडी ही. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, खरंच आई काय लोभ रे फॅब्रिकची साडी ना खरंच असल्या साड्या कोणी घालतसुद्धा नाही. आता मात्र सत्याला वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच सत्या मला लागते, जहागीरदार तू तुझं बघ, तुला तीन हजाराचा ड्रेस आणलाय ना तुझ्या सासूनी, मग तो घाल आणि मिरव, दुसऱ्यांचं नको बघू. तेव्हा लगेच देविका म्हणते, सत्या खोटं काय बोलले रे मी, तू जे आणलंय ना ते खरंच लो फॅब्रिक आहे, कधी फाटेल ना सांगता येत नाही. तुझ्या मीराला जपून घालायला सांग, नाही तर घालता घालताच फाटून जाईल ही साडी. तसा माझा ड्रेस क्लासिक आहे, क्लासिक एकदम भारी मधला. तेव्हा सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, तुला कोणी सांगितलं ही साडी तीनशे रुपयाची इथे? तेव्हा देविका म्हणू लागते, सांगायला कशाला पाहिजे, साडीकडे बघूनच कळतंय. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तीनशे रुपयाची नाही आहे ही साडी, लाख मोलाची, माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी लाख मोलाची साडी आणली. तेव्हा देविका हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे काय फिल्मी डायलॉग मारते रे तू, खरंच किती भारी बोलता येतंय धूमकेतू तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरेच रे, माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी साडी आणली, तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी काय आणलं गं सांग ना. आता मात्र देविकाला खूपच राग येतो, ती लगेच निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपाई आता खाली मान घालून उभी असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे सत्या आता धूमकेतूला बनवलेले दागिने दाखवू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे समदे दागिने मी माझ्या हाताने बनवले तुझ्यासाठी. मीरा मात्र खूपच खुश होते, तिच्या डोळ्यातनं पाणी येतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच तुम्ही माझ्यासाठी एवढं केलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सॉरी धूमकेतू, मी तुझ्यासाठी सोन्याचे दागिने नाही आणू शकत गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला सोन्याच्या दागिन्यांची गरजच नाही, तुम्ही माझ्यासाठी स्वतःच्या हाताने एवढं सगळं केलं हेच माझ्यासाठी खूप अनमोल आहे. तर इकडे देविका आता स्वतःच्या हाताने हावरीचे लाडू बनवत असते. त्याच वेळेस ती आता निरूपा आणि पंकजला जोरजोरात आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, पटकन या इकडे, हे बघा मी काय बनवलंय ते. आता मात्र ते लाडू तिला धड वळताही आले नसतात, वाकडे तिकडे तिने गोल केलेले असतात. तेव्हा निरूपा आणि पंकजला ती खाऊन बघा, टेस्ट करा असे म्हणू लागते. आता दोघेही एक एक लाडू हातात घेतात आणि खाऊ लागतात, पण मात्र तो लाडू तुटता तुटेनासा झालेला असतो, दगडासारखा झालेला असतो. आता मात्र निरूपाचा दात पडतो की काय अशी अवस्था झालेली असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.